D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार बाबासाहेब पाटील यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विजय मिळवलेला आहे. त्यांच्या या दणदणीत विजयामागे त्यांचे जे खंदे समर्थक आहेत मुजीब पटेल जागीरदार साहेब, ज्यांचा आधारवर हे माजी मंत्री बाळासाहेब जाधव राहिलेले आहेत, त्यांनी असे असंख्य कार्यकर्ते आपल्या मतदारसंघामध्ये उभे केलेले आहेत. त्यातच एक नाव किंवा एक मैलाचा दगड म्हणून जे खंदे समर्थक आहेत म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे मुजीब पटेल जागीरदार साहेब. ते महेश बँकेचे संचालक सुद्धा आहेत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये ते मोठी मेहनत घेऊन साहेबांना विजयासाठी सिंहाचा वाटा उचलत असतात. आता सध्या मुजीब पटेल जागीरदार हे मिरवणुकीतून माझ्यासोबत प्रतिक्रिया द्यायला आलेले आहेत. आपण जाणून घेऊया की मुजीब पटेल जागीरदार साहेब यांना बाबासाहेब पाटील हे सलग दुसऱ्यांदा आणि हॅट्रिक करून तिसरा हा विजय अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये त्यांना मिळवलेला आहे. त्या पाठीमागची काय भूमिका आहे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मुजीब पटेल जागीर साहेब, साहेब स्वागत आहे आपलं D D M news चॅनलमध्ये. आजचा आमदार बाबासाहेब पाटील यांचा जो विजय आहे त्याबद्दल काय सांगा?
नमस्कार. आज जो बाबासाहेब पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजय मिळालेला आहे, त्यामागची पार्श्वभूमी अशी आहे की विकासाची गंगा प्रत्येक गावापर्यंत, गावागावात आणि घरोघरी गेलेली आहे, त्याचा हा परिणाम आहे. अहमदपूर मतदारसंघातील लोकांनी हे दाखवून दिलंय की निवडणूक हे जातीपातीवर होत नाही, तर विकास विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक झालेली आहे आणि विकासाचा मुद्दा हाच प्रामुख्याने खरा ठरलेला आहे. आणि म्हणून गेल्या वेळेसपेक्षा ही जास्त लीड यावेळेस बाबासाहेब पाटलांनी मिळवलेली आहे. याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि जनतेचे आभार मानतो.
अतिशय समर्पक अशी प्रतिक्रिया मुजीब पटेल साहेब जागीरदार यांनी दिलेली आहे. विशेषतः करून जेव्हा ही मतदानाची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस सर्वत्र एक संभ्रमाचं वातावरण होतं, चर्चा होती की मतदान हे तीन तीन इकड झालेलं आहे. विशेष करून ते ज्या घटकातून येतात, मुस्लिम समाजाचं मतदान घडीच्या पाठीमागे आहे का नाही अशी एक मोठी चर्चा मतदारसंघामध्ये होत होती. पण मुजीब पटेल हे फार दिवसापासून त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत आणि त्यांनी हे यश खेचून देण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत उद्योजक प्रकाश फुलारी, माजी नगरसेवक आहेत, ते आमदार बाबासाहेब पाटील यांचे समर्थक राहिलेले आहेत. त्यांना सुद्धा या विजयाबद्दल काय वाटतं ते जाणून घेऊन काय सांगाल या बाबासाहेब पाटील यांच्या विजयाबद्दल?
प्रथमतः सा- आमदार साहेबाचं अभिनंदन, जे की तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत.
त्या तिसऱ्यांदा विजयामध्ये आमचे मुजीब पटेल म्हणा, मुस्लिम समाज म्हणा, हिंदू समाज, जे की आमच्यासारखा अल्पसंख्याक, जे शहरामध्ये एक दोन चार घरं असलेल्या माणसाला जे साहेबांना मदत केली, त्या मदतीच्या जोरावर साहेब हे विजयी झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे विरोधकांना उगं काय बी बोलून कसंही बोलून जातीयता तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केले, त्या विरोधकांचा सगळा डाव फिसकावून आमच्यासारख्या गोरगरीब छोट्या जातीनं साहेबाला मदत केली. ह्या विजयामध्ये सर्वांचं श्रेय आहे. शहरातील सर्व कार्यकर्ते, सर्व नेत्यांचे अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर नेहमी आमच्या नाजिमभाई बशी ज्यांची बैठक असते आणि व्यवसायानं मिस्त्री असलेले महबूबभाई मिस्त्री हे सुद्धा साहेबाचे समर्थक आहेत. ते सुद्धा एका छोट्या छोट्या घटकातून मतदार जोडण्याचं काम त्यांनी सर्वसामान्य मतदारांना जागृती करून आमदार बाबासाहेब पाटील यांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेले आहे. त्याबद्दल महबूबभाई मिस्त्री यांना काय वाटतंय ते बोल. क्या बताएंगे कि साहब का जो विजय हुआ है इस
आमदार साहब जो है, कैसा है, सब में जो मिलजुल के रहने वाले लोग जो भी हैं, समझो जाति पाति जो है, वो धर्म को जो है, सब मिलके काम करने वाले और काम जो है उनका अहमदपुर शहर में दिखाए वाला है, समझो वो हिसाब से मतदार संघ में उनका अच्छा काम नजर आ रहा है.
अच्छा, मेरे साथ में और भी कुछ लोग जुड़े हुए हैं कि यहाँ पे जो देख रहे हैं आप कि हर तबके का आदमी यहाँ पे इस मिरवणूक में, इस जल्लोष में शामिल है. तो भी ये जो चुने हुए प्रतिक्रिया थे ना, जो लोग समर्थक है, जो पहचाने जाते हैं कि ये बाबासाहेब पाटिल के समर्थक हैं, ऐसे लोगों की प्रतिक्रिया लेके मैं D D M news channel के साथ फिर से आपको नए अपडेट और ताज़ा अपडेट देने के वास्ते मैं दिनकर मड्डेवार, D D M news channel. धन्यवाद.